श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहात. 17 भाग आपण पूर्ण केले आणि आज 18वा भाग आपण ऐकणार आहात. त्यापूर्वी आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळे भाग आपल्याला ऐकायला मिळतील. आपण 17व्या भागामध्ये बघितले की नंदा गडावर गेली होती देवदत्तांबरोबर. त्यानंतर ती पुन्हा वापस आली. आल्यानंतर तिला वसूच्या रागाला सामोरे जावे लागले व ती गडावर असताना मधुरेला फिट्स आले होते. व त्यानंतर शेवटी आपण बघितले की पार्वती निरोप घेऊन येते सरकारासनी वाघिणीनं डागदार गेल्या ती आणायला, म्हणजे देवदत्तला वाघिणीने जखमी केले आहे असे पार्वती निरोप घेऊन येते. त्यानंतर 18व्या भागामध्ये काय घडतंय आपण ते पुढे बघूया. नंदा आपल्या खोलीत तळमळत पडली होती. रात्रीच्या जागरणाने तिचे डोके दुखत होते, डोळे चुरचुरत होते, पण काही केल्या तिला झोप येत नव्हती. पार्वतीचे शब्द तिच्या मनात गाभाऱ्यात पुन्हा पुन्हा प्रतिध्वनित होत होते. सरकारासनी वाघिणीनं डागदार गेले ती आणायला. वाघिणीशी झालेल्या झुंजीत देवदत्तला किती जखमा झाल्या असतील हा प्रश्न ती स्वतःला वारंवार विचारित होती. प्रत्येक वेळी तिची कल्पना त्याची वेडीवाकडी उत्तरे देत होती. तिच्या या तापदायक तंद्रीचा भंग केला तो पार्वतीनं. तिसऱ्या प्रहराच्या चहाबरोबर तिने वसूची चिठ्ठी आणून दिली तिला. चिठ्ठीत एवढाच मजकूर होता. रात्रीच्या गाडीचं तुझं तिकीट काढायला बापूंना सांगितलं आहे. तुझा पगार ते चुकता करतील. कृपा करून आपलं तोंड मला पुन्हा दाखवू नकोस. त्या चिठ्ठीचे तुकडे तुकडे करून ते वसूच्या तोंडावर फेकावेत आणि इथून चालते व्हावे असे तिच्या मनात आले. इतक्यात दवाखान्याकडे जायच्या घाईत असलेले बापू आत आले. डॉक्टर देवदत्ताला घेऊन आले होते. त्याच्या डोक्यावर, खांद्यावर आणि काखेत जखमा झाल्या होत्या. वाघीण दिसताच देवदत्ताने गोळी झाडली होती, पण दुर्दैवाने त्याचा नेम चुकला. वाघीण जखमी झाली, पण जंगलात निसटली. तिच्या जखमेतून ठिबकणाऱ्या रक्ताच्या थेंबांचा माग काढीत देवदत्त गर्द जंगलात शिरला. काही वेळाने वाघिणीची गती मंदावली आहे हे त्याच्या लक्षात आले. रानावर विलक्षण शांतता पसरली होती. पावलागणिक चुरणाऱ्या पाचोळ्याचा आवाजही मोठा वाटत होता. देवदत्त प्रत्येक पाऊल सावधपणे टाकू लागला. बंदुकीच्या चापावरचे त्याचे बोट राहून राहून हुरळत होते. अचानक त्याच्या कानावर तो आवाज आला. त्याचे सारे अंग शहारून उठले. तो गर्रकन वळला. करवंदीच्या जाळीतून उडी घेण्याच्या पावित्र्यात बसलेल्या वाघिणीचे उग्र दर्शन त्याला झाले.
ती झेप घेत असतानाच बार कडाडला आणि ते धूड कोसळत असलेले देवदत्ताने पाहिले. जमिनीवर पडता पडता अंगातून उठणाऱ्या वेदनांची त्याला तीव्र जाणीव झाली. वाघिणीची गुरगुर त्याच्या कानावर पडली. पुढे काय झाले याचे त्याला भान नाही राहिले. देवदत्ताबरोबर आलेल्या खेडूताकडून बापूंनी ही सारी हकीकत नुकतीच ऐकली होती. ती जशीच्या तशी त्यांनी नंदाला सांगितली. ते ऐकताना देवदत्ताच्या साहसी स्वभावाविषयी वाटणाऱ्या अभिमानाने तिचे मन फुलून गेले. पण लगेच तिथे काळजीच्या काट्यांचे रान माजले. देवदत्ताच्या जखमा केवढ्या असतील? त्या बऱ्या व्हायला फार दिवस लागतील का? त्याच्या जीवाला धोका तर नाही ना? बापूंच्या बरोबर इस्पितळात जावे आणि देवदत्ताला पाहून यावे असे नंदाला फार फार वाटले. बोलण्यासाठी तिचे ओठ थरथरले. इतक्यात बापू तिला म्हणाले, इस्पितळातून परत आलो की तुझ्या तिकिटाची व्यवस्था करतो. वहिनीसाहेबांनी मगाशीच हुकूम दिलाय तसा. नंदाने आवंढा गिळला. ती काहीच बोलली नाही. रात्रीचे जागरण आणि सतत मनावर पडलेला ताण यामुळे नंदा शिणून गेली होती. शेवटी या ग्लानीतच तिचा डोळा लागला. मात्र या अस्वस्थ झोपेत तिचे मन नाना प्रकारच्या दृश्यांची गोधडी शिवीत होते. सीतेचे अग्निदिव्य, तो अग्नी विझविणारा वादळी समुद्र, त्या समुद्रातल्या मगरीने धरलेला कुणाचातरी पाय, त्या पायातून ठिबकणाऱ्या रक्ताच्या थेंबांची होणारी पांढरीशुभ्र मोते आणि मोत्यांचाच चारा खाऊन सरोवरात गात गात पोहणारा राजहंस, त्या राजहंसावर झडप घालण्याकरता काठावर जीभ चाटीत बसलेली वाघीण. वाघीण दिसताच ती भयभीत झाली. धडपडत उठली. आपण पाहात होतो ती सारी स्वप्नदृष्टी होती हे लक्षात येताच तिला हायसे वाटले. तिने घड्याळाकडे पाहिले. 5:30 व्हायला आले होते. तिच्या काळजात कालवाकालव झाली. बापू दवाखान्यातून केव्हाच परत यायला हवे होते. अजून ते आले नाहीत. म्हणजे देवदत्ताला कुठे वर्मी जखम झाली आहे की काय? चूळ भरून जड पावलांनी ती व्हरांड्यात आली. वसू मोटारीतून खाली उतरत असलेली तिला दिसली. ती दवाखान्याकडे गेली असावी. देवदत्ताच्या प्रकृतीविषयी तिला काही विचारावे का? नंदा चार पावले पुढे झाली. पण तिला आणखी पुढे जायचा धीर होईना. वसूने तिच्याकडे एकदा तुच्छतेने पाहिले आणि पाठ फिरवून ती तरतरा आत निघून गेली. बागेतल्या पिंपळाच्या पारावर बसून नंदा अस्ताचलाच्या कोपऱ्यावरला लाल रंगाचा पुसट शिडकावा पाहू लागली. लगेच तिने आपली नजर खाली वळविली. तो रंग पाहून तिला आठवण झाली ती देवदत्ताच्या जखमांची.
विमनस्कपणे ती मागे सरकली. पिंपळाच्या बुंध्याला टेकून तिने डोळे मिटून घेतले. श्रांत क्लांत पातस्थासारखे. नंदाताई! या बापूंच्या हाकेने तिने डोळे उघडले. तेव्हा उन्ह अगदी कोमेजून गेले होते. बापू पारावर बसल्यावर नंदाने भीत भीत प्रश्न केला, कसं आहे देवदत्तांचं? तसं भिण्यासारखं काही नाही. साऱ्या जखमा बांधल्यात डॉक्टरांनी. त्यांना शुद्धीही आलीय नुकतीच. नंदाने चाचरत विचारले, मी पाहून येऊ त्यांना? बापू काहीच बोलले नाहीत. त्यांचे मौन नकारापेक्षाही अधिक दुःखदायक वाटले तिला. मंद स्वराने तिने विचारले, बोलत का नाही तुम्ही बापू? तरीही बापू स्तब्ध राहिले. आभाळात मळभ यावे तशी त्यांची चर्या दिसत होती. एका दिवसात ते अधिक वृद्ध झाले आहेत असा तिला भास झाला. एक एक शब्द सावकाश उच्चारीत बापू म्हणाले, वहिनीसाहेब जवळ उभ्या असतानाच देवदत्त शुद्धीवर आले. डोळे उघडून पाहू लागले. त्यांच्या तोंडातून दोन हाका स्पष्ट उमटल्या. वसूला हाक मारली त्यांनी. मग देवच पावला म्हणायचं. छे! नंदा, नंदा एवढे दोन शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर पडले. लगेच त्यांनी आपले डोळे मिटून घेतले. लहान मुलाच्या एकसुरी आवाजात बापूंनी हे सांगितले. पण त्यांच्या स्वरात संगीत भरले आहे असा नंदाला क्षणभर भास झाला. देवदत्ताच्या भावजीवनात आपल्याला स्थान आहे या जाणिवेने तिला आनंद वाटला. मात्र संध्याकाळचे सुंदर रंग हा हा म्हणता नाहीसे होऊन काळोख पडावा तशी काही क्षणात तिच्या आनंदाची स्थिती झाली. चार चौघांसमक्ष खुद्द वसूसमोर शुद्धीवर आलेल्या देवदत्ताने अभावितपणे नंदा, नंदा अशा हाका मारल्या. पण त्या ऐकणाऱ्या लोकांनी याचा अर्थ काय केला असेल? काही वेळ बापू वर आकाशाकडे पाहत स्तब्ध बसले. शेवटी अवजड बोजा उचलण्याकरिता एखाद्याने आपली सर्व शक्ती एकटावी तशी करीत नंदाकडे वळून ते म्हणाले, काल तू देवदत्ताबरोबर गडावर गेलीस. रात्री तिथं राहिलीस. फार मोठी चूक केलीस तू ही पोरी. नंदा गोरीमोरी झाली. बापूंच्या मनानेही संशयाची काळजी धरली असेल असे तिला वाटले नव्हते. आपले मन उघडे केल्याशिवाय बापूंच्या मनातील किंतु नाहीसा होणार नाही हे तिच्या लक्षात आले. स्वतःला सावरून तिने शांतपणे प्रश्न केला, तुमच्यासमोर कुणी पाण्यात बुडू लागलं तर काय कराल तुम्ही बापू?
त्याला वाचण्याकरता उडी टाकीन मी. मागचा पुढचा विचार न करता. हो, अशा वेळी विचार करीत बसणं हा गुन्हा आहे मोठा. हे खरं आहे ना? मग मी तरी अधिक काय केलंय? मी इथं आले ती माझं दुःख विसरायला. त्या दुःखाच्या पायी समुद्रावर जीव द्यायला गेले होते मी. तू? छे! बापूंच्या स्वरातील आश्चर्य त्यांच्या मुद्रेवर ओसंडत होते. ते पुटपुटले, तुझ्यासारखी शहाणी मुलगी. मंद स्मित करीत नंदा म्हणाली, शहाणी माणसंसुद्धा माणसंच असतात बापू. शहाण्या माणसाच्या आयुष्यातसुद्धा केव्हातरी भूकंप होतो. एका क्षणात त्याच्या साऱ्या आशा धुळीला मिळतात. जीव नकोसा होतो त्याला. बापू एकाग्र मनाने आपले बोलणे ऐकत आहेत असे पाहून ती हळूच म्हणाली. बापूंनी होकारार्थी मान हलविली. नंदाने भीत भीत विचारले, आयुष्यात आत्महत्येचा विचार तुमच्या मनात कधीच आला नाही? बापूंनी चटकन तोंड फिरविले. त्यांना राग आला असावा असे वाटून नंदा म्हणाली, क्षमा करा बापू, तुमच्या या उर्मट मुलीला. तुम्ही वडील माणसं मायेमुळे जीवनातली विद्रूप सत्यं आमच्यापासून लपवून ठेवता. पण शेवटी त्यांची नि आमची दृष्टादृष्ट होतेच. अचानक होणाऱ्या त्या ओंजळ दर्शनानं आम्ही भेदरून जातो. हल्ली मला सारखं वाटतंय, कुठलाही आडपडदा न ठेवता वडील माणसं आपले कडूगोड अनुभव आम्हाला लहानपणीच सांगत जातील तर? वत्सल दृष्टीने तिच्याकडे पाहत बापू म्हणाले, खोटं बोलावं असं वाटतंय, पण धीर होत नाही म्हणून खरं सांगतो. आत्महत्येच्या भुतानं काही दिवस मलासुद्धा पछाडलं होतं. मोहन गेला तेव्हा. त्या धक्क्यानं सावित्री अंथरुणाला खिळली. थोरल्या मुलानं प्रेमविवाह केला होता. माझ्या फाटक्या संसाराला ठिगळं लावीत बसायची इच्छा नव्हती सूनबाईची. तिनं आपला स्वतंत्र पंथ काढला. माझं सारं आयुष्य चळवळीत गेलेलं. जवळ विष खायलासुद्धा पैसा नव्हता. मी गडबडून गेलो. मनात येई एक चांगली बळकट दोरी पैदा करावी नि झोपलेल्या सावित्रीच्या पायावर डोकं ठेवून मध्यरात्री. टेकडी चढता चढता धाप लागून माणसाने थांबावे तसे बापू मध्येच स्तब्ध झाले. भावनेच्या भरात ते हे सारे बोलून गेले खरे, पण त्या दुःखद दिवसांच्या आठवणींनी ते अतिशय अस्वस्थ होऊन गेले होते. पण नंदाचे कुतूहल तिला गप्प बसू देईना. तिने मृदू स्वराने विचारले, ते भूत तुमच्या मानगुटीवरनं केव्हा उठून गेलं? सावित्रीनं साऱ्या संकटात मला साथ दिली होती. तिला वाऱ्यावर सोडून जगण्यासारखं दुसरं पाप नाही.
तिला वाऱ्यावर सोडून जाण्यासारखं दुसरं पाप नाही असं एक मन सारखं बजावीत होतं. पण त्या शहाण्या मनाला दुपारच्या भाकरीचा प्रश्न काही सोडविता येत नव्हता. शेवटी आईसाहेबांना दया आली. त्यांनी खाजगीकडे नोकरी दिली मला. आईसाहेबांनी? देवदत्ताच्या आईंनी? नंदाने विस्मयाने भरलेल्या स्वराने प्रश्न केला. तिचे मन गोंधळून स्वतःशीच म्हणत होते. एका कुलटेनं या अश्राफ माणसाला मदत करण्यासाठी आपला हात पुढं करावा? आणि पापानं लडबडलेल्या तिच्या हाताचा आधार या पुण्यशील माणसानं घ्यावा? किती विचित्र आहे हे जग! किती चक्रव्यूहांनी भरलेलं आहे हे मनुष्याचं मन आणि जीवन! अस्वस्थपणे हातांची चाळवाचाळव करीत थोडा वेळ बापू गप्प बसले. मग ते म्हणाले, तुझं रात्रीचं तिकीट काढून आणलंय मी. पण. पण. बापू, देवदत्त बरे होईपर्यंत मी इथं. कुठं राहणार तू इथं? तुमच्या घरी. औंढा गिळून बापू म्हणाले, एरवी मी आनंदानं तुला घरी बोलावलं असतं, पण. म्हणजे? तुम्हालाही माझा संशय येतोय? देवदत्ताबरोबर मजा मारायला मी गडावर गेले होते असं वाटतंय तुम्हाला? बोलता बोलता नंदाचे ओठ थरथरू लागले. किंचित पुढे सरकून मायेने भरलेल्या स्वराने बापू म्हणाले, शांत हो बाळ, शांत हो. मला वाटतंय तुला इथं काडीचीही किंमत नाही. वहिनीसाहेब आत आहेत, हेकट आणि तापट. त्या तशा नसत्या तर देवदत्तसुद्धा इतके भडकले नसते. मला नवल वाटतं बापू एका गोष्टीचं. वडिलकीच्या नात्यानं देवदत्तांना आवरण्याचा तुम्ही प्रयत्न का केला नाही? सभोवताली पसरू लागलेल्या काळसर सावल्यांकडे पाहात आणि दीर्घ सुस्कारा सोडीत बापू म्हणाले, गरिबीमुळं माणूस मिंधा बनतो. गरिबीमुळं माणूस मिंधा बनतो बाळ. हे मिंधेपण त्याची जीभ कापून टाकतं. त्याला पापाशी तडजोड करायला लावतं. बापूंचे शब्द नंदाचे काळीज कापीत गेले. ती गहिवरून उद्गारली, क्षमा करा मला. बापू, क्षमा करा मला. हे मी विचारायला नको होतं तुम्हाला. बापू उत्तरले, नाही बाळ, काही चुकलं नाही तुझं. खरी चूक आहे परमेश्वराची. दिव्यावर झेप घ्यायची प्रेरणा तो ज्यांना देतो त्यांना जळून जायचं भाग्य तोच देतो. असं नाही. माझ्यासारख्या अर्धवट होरपळलेल्या पतंगाची तडफड पाहण्यात त्याला मोठी मौज वाटत असावी.
कधी कधी माझ्या मनात येतं, परमेश्वर हा एक द्वाड व्रात्य मुलगा आहे. या शेवटच्या शब्दांना ते स्वतःच हसले. मग नंदाकडे वळून ते म्हणाले, रागावू नकोस. एक प्रश्न विचारतो तुला. तुझं देवदत्तावर प्रेम आहे? बापूंकडून असल्या रोखठोक प्रश्नाची अपेक्षा नंदाने केली नव्हती. काही क्षण ती गोंधळून गेली. मग शांतपणे उत्तरली, आहे. आता चकित होण्याची पाळी बापूंची होती. काय बोलावे हे त्यांना सुचेना. पण पण असे म्हणत ते आगतिकपणे तिच्याकडे पाहू लागले. नंदाने त्यांना प्रश्न केला, बापू, तुम्ही गांधीजींच्या चळवळीत का पडला होता? या देशातल्या लोकांवर तुमचं प्रेम होतं म्हणूनच ना? होय. तुम्हाला अमृतवेल कादंबरीचे वाचन आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.